रूबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू झालीच पाहिजे. रूबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू झालीच पाहिजे. टर्मिनल दोनचे उद्घाटन, टर्मिनल दोनचे उद्घाटन लवकर, टर्मिनल दोनचे उद्घाटन लवकर.
सारखी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था रूबी हॉल ते रामवाडी या मेट्रो स्टेशनचा मेट्रो मार्गाचं काम पूर्ण झालंय, मोदींच्यासाठी उद्घाटनासाठी थांबलेलं आहे. आणि म्हणून हे भाजपचं सरकार जे आहे त्यांनी पुणेकरांची वाट लावली आहे, त्यांना पुणेकरांचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून गेले अनेक दिवस आम्ही गांधीगिरीच्या मार्गाने विमानतळाच्या संदर्भामध्ये, मेट्रोच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना भेटलो, राज्यकर्त्यांना भेटलो, परंतु कुंभकर्णाप्रमाणे ते झोपी गेलेले आहे. आणि म्हणून सार्वजनिक काकांना साक्षी ठेवून आज घंटानाद करून हे जे झोपलेले भाजपचं कुंभकर्णाप्रमाणे जे सरकार आहे, जे पुणेकरांना वेठीस धरत आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी सविनय मार्गाने आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. इव्हेंटबाजी करणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि त्यांना इव्हेंट करायची आहे उद्घाटनाची, त्यांना स्टंटबाजी करायची आहे. विरोधकांना माझं एक उत्तर आहे की जर तुम्ही हे उद्घाटन झाल्याबरोबर जर केलं असतं, इव्हेंटसाठी थांबला नसता, स्टंटबाजीसाठी जर थांबला नसता, तर आज आम्हाला सार्वजनिक काकांच्या समोर तुम्हाला घंटानाद आंदोलन करावंच लागलं नसतं. ही ही परिस्थिती आज पुणे शहराची. आज गेल्या दहा वर्षामध्ये पुणेकरांनी भाजपला शंभर शंभर नगरसेवक, आठ आमदार, दोन खासदार, एक केंद्रीय मंत्री, एक पालकमंत्री एवढं प्रचंड असं बहुमत दिलं.
परंतु पुणेकरांनी भरभरून दिलं भाजपला आणि भाजपने पुणेकरांची पूर्णपणे निराशा केली. एक सुद्धा विकासाचं काम त्यांनी पूर्ण केलं नाही. आठ वर्षापूर्वी मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं, पण आठ वर्षे झालेली आज पहिल्या टप्प्याचं सुद्धा अजून काम पूर्ण झालेलं नाही. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून माझ्या विरोधकांना आव्हान आहे की आम्ही स्टंटबाजी करत नाही, आम्हाला जनतेचं हित महत्वाचं आहे. जो अडकलेला पुणेकर आहे वाहतुकीच्या कोंडीमधनं, त्याला आम्हाला सुटका करायची आहे. आणि म्हणून ताबडतोब आज तरी तुम्ही बोध घ्या आणि उद्याच्या उद्या तुम्ही रूबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करा. कुणाची वाट पाहू नका, लोकांचे हाल बघू नका आणि पुणेकरांची वाट लावण्याचा थांबवा. हे आज आम्ही सार्वजनिक काकांना साक्षी ठेवून या ठिकाणी सांगत आहे.
दादा, धंगेकर लोक
कुणाचा आरोप आहे?
विरोधकांचा.
कोण विरोधक?
भाजप प्रवक्त्यांनी केलं.
मी सांगितलं ना, इव्हेंट भाजपवाले करतात, आम्ही काँग्रेसवाले सर्व एकत्र आहोत. आमचा उमेदवार हा पंजा आहे, महाविकास आघाडी आहे. आणि आमचं जे ध्येय आहे ते निवडणुका जिंकणं हा आमचं ध्येय नाहीये. आम्ही गेले दहा वर्ष सातत्याने रस्त्यावर आहोत. भाजपवाले फक्त निवडणुका आले की रस्त्यावर येतात. आज गेले वेकअप पुणेकरांच्या माध्यमातून गेले महिनाभर आम्ही रस्त्यावर फिरतोय पुणे शहराच्या चौकात चौकात.
एस टी स्टँडचं आंदोलन,
S T stand, Shivajinagar S T स्टँडचं आंदोलन असे आहे, किती आहे यादी आहे.
खड्डे.
टर्मिनलचं आंदोलन, खड्ड्याचं आंदोलन, असे असे की काँग्रेसवाले आहेत ना, हे जनतेची काँग्रेस आहे आणि म्हणून आम्हाला हे निवडणुकावर हे नाही. आणि मी तुम्हाला सांग, आज सार्वजनिक काका वासुदेव गणेश जोशी यांच्या साक्ष ठेवून सांगतो, येणारी लोकसभेची निवडणुकीमध्ये पुणेकर त्यांना असा धडा शिकवणार आहेत की महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय होणार.